जळगाव जिल्ह्यातील आज माझ्या समोर सहा तालुक्याचे लोक आणि बाकी आणखी इतर ठिकाणचे पण आहेत तर यांचं असं म्हणणे की आम्हाला शेतात जाण्यासाठी शेतरस्ता पाहिजे आणि जो कोणी आमचा वयवाटीचा रस्ता होता तो होता। कोणी मधल्या शेतकऱ्याने दानगाई घेणे आळदानपणाने तो बंद केला आणि म्हणून यासाठी आम्हाला तहसीलदार महोदयांची मदत हवी असते म्हणून लोकांनी अर्ज केले पण तहसीलदार महोदय याच्यात वेळ काढतात टाळटाळ करतात आणि त्यामुळे आमचं काय झालं की मोसम निघून चाल शेती पेरता आली नाही हा मोठा एक प्रश्न आहे त्याचप्रमाणे काही नवीन रस्त्यांसाठी पण लोकांनी अपील केलेलं आहे आणि हे अपील का केलेलं आहे की आत्ताच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी आयलान केलं शेत तिथं रस्ता द्यावाच लागेल जर वैवाटीचा असेल तो आधी निश्चित करावा तो द्यावा आणि जर समजा तर त्याला अडथळा आणत असेल तर पोलीस कारवाई करावी आणि जर रस्ता पुन्हा कोणी अडवला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असं बावनकुळे साहेबांचं स्पष्ट विधान आहे त्याचप्रमाणे जर ज्या शेताला रस्ता नसेल त्याला महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम किंवा एकशे त्रेचाळीस अंतर्गत नवीन रस्ता देण्याचा पूर्ण अधिकार तहसीलदार साहेबांना आहे आणि तहसीलदार साहेबांचा निर्णय तुम्हाला मान्य नसेल प्रांता तुम्ही प्रांताधिकारी अपील करू शकतात म्हणून मला असं म्हणायचं की महसूल प्रशासनाने तहसीलदार आणि पंतधिकारी यांना ऑलमोस्ट सर्व अधिकार देऊन ठेवलेले आहेत आणि म्हणून आम्ही या जळगाव जिल्ह्यातील तहसीलदार साहेबांना विनंती करतो की तुमची इतर कामं रेग्युलर चालत राहतील पण एक लक्षात ठेवा जर तुमचा पगार बंद झालावर सहा महिने वर्षभर तर तुम्ही अडचणी देतात पण आमच्या शेतकऱ्यांचं तसंच असतं जर आता हा मोसम निघून गेला आणि पीक पेरलं नाही उत्पादन आलं नाही मग काय करेल शेतकऱ्यांनी म्हणून मला असं म्हणायचं की इतर कामांपेक्षा रस्ता देणे पानान रस्ता मोकळा करणे या गोष्टीसाठी तहसीलदार साहेबांनी जास्त वेळ दिला पाहिजे आणि मी असं म्हणतो जशा कोर्टाच्या केसेस चालतात वीस तीस पंचवीस वर्ष असं न करता कारण कोर्टाच्या केसेस डिस्प्युटेड मॅटरच्या असतात आणि आमच्या ज्या केसेस आहेत या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉलिसी आहेत म्हणजे धोरण आमचं नक्की झालेलं आहे आता फक्त ते राबवायचं आहे आणि तहसीलदार महोदयांनी यांना कोर्टाच्या नजरेने न पाहता त्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवरने ते काम करून घेतलं पाहिजे आणि संबंधित शेतकऱ्याचा अर्ज आल्यानंतर ताबोडतोब सुनामी घेतली पाहिजे आणि ताबडतोब पा, सडपाणी केली पाहिजे रस्ता अलॉट केला पाहिजे रस्ता अलॉट करताना जर कोणी आडवा आलं तर पोलिसांना आदेश देऊन त्या ठिकाणी संरक्षण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे आता कलेक्टर महोदयांनी आपलं बोलणं आलं काय नेमकी द्यायचं हा तर कलेक्टर महोदयांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे तर आधी तुमचे तहसीलदारकडे जे काही प्रश्न प्रलंबित असतील जी काही सुनावणी प्रलंबित असतील ती आधी पूर्ण करा आणि त्याच्यामध्ये जर समजा काही दिरंगाई होत असेल किंवा चुकीचा निर्णय घेतला असेल तर मी तुम्हाला त्या कामी मदत करू शकतो